राज्यासह धुळे जिल्ह्यात सरकारच्या वतीनं विविध विकास कामं केली जात असून असंच एक काम धुळे जिल्ह्यातही सुरू करण्यात आलंय. सोनगीर ते दोंडाईचा शहरापर्यंत रस्ता विस्तारीकरणाचं काम सध्या हाती घेण्यात आलं असून सदरचा रस्ता बनवण्याचं कॉन्ट्रॅक्ट हे एस ए आर या कंपनीला देण्यात आलंय. या कंपनीनं चिमठाणे गावानजीक असलेल्या मेथी गावाजवळ काही शेतकऱ्यांकडून काही शेतजमिनी भाडे तत्वावर तर काही जमिनी विकत घेतल्या आहेत. या मेथी गावाजवळ खदानी स्टोन क्रशरचं साहित्य ठेवण्यासाठी आणि डिझेलचा डेपो करण्यासाठी मेथी गाव ग्रामपंचायतीकडे परवानगी अर्ज सादर केला होता. मात्र या कामाला स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांकडून कडाडून विरोध केला जातोय.
मी मेथी येथील शेतकरी ज्ञानेश्वर पाडसिंग गिरासे. आज आमच्या गावात ग्रामसभा घेण्यात आली. ती एस आर सी कंपनी जी खदान आणि खडी क्रेशर याच्यासाठी ग्रामसभा त्यांनी घेतली होती. मात्र या परिसरात केळी, कांदे, ज्वारी, गहू म्हणजे बागायती जमिनी असल्याने त्याच्यावर दुष्परिणाम होणार आहेत. तरी शेतकऱ्यांनी ग्रामसभेमध्ये एकमुखी नकार दिला आणि एस आर सी कंपनीचं ते काम जे आहे ते बंद करण्यात यावं बा, अशा प्रकारे ते बेकायदेशीर काम बंद करावं अशी सर्व शेतकऱ्यांनी तसेच पूर्ण गावकऱ्यांनी एकमुखी ठराव केला.
मी मेथी गावाचा संदीप शांताराम मिस्त्री. आमच्या गावात हे खडी क्रेशर जे एस आर सी कंपनीचे येत आहे त्याच्या विरोधात आम्ही की जेणेकरून आमच्या विहिरींचं पाणी कमी होईल या दृष्टिकोनाने या याला आमचा विरोध आहे. अशा पद्धतीने जर हे झालं तर आमच्या काही केळी आहे, काही कांद्यांचं जे पिकाचं नुकसान होईल, जे आज पाण्याचा स्रोत आहे तो कमी होऊ शकतो आणि ब्लास्टिंगमुळे काही ना काही कारणाने आमच्या विहिरी कमी होऊ शकतात.
ग्रामसभेत आज काय ठरलंय?
ग्रामसभेत हा विरोध ठरला आहे की बुवा सर्व शेतकऱ्यांनी मिळून सनी की बुवा हा विरोध केला आहे की बुवा ह्या गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध आहे.
सर, आपलं इथं जो रस्ता बनतो एस आर सी कंपनीकडनं, तर त्याला विरोध नाही आहे आपल्याला, आपण विरोध करत नाही. पण इथं जे खद खदान करणार आहे ते दगड खदान, तर त्याच्यात आपलं पाणी पाण्याचा स्रोत कायमस्वरूपी जाऊ शकतो, म्हणून शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. आणि तिची धूळ माती उडेल, आमची इथं केळी लावलेली आहे, याचं नुकसान होईल, म्हणून आम्ही शेतकऱ्यांनी सर्वमध्ये विरोध केलेला आहे त्याला ठरावामध्ये.
अ, आता या अ, परिसरामध्ये कुठले कुठले पिकं घेतली जाते आणि आता पाण्याची परिस्थिती काय आहे?
इथं यावर्षी पाणी भरपूर आहे, पाण्याचं कुठलीच अडचण नाही आहे. इथं केळी लागवड आहे, कांदे आहे, गहू आहे, हरभरे आहे, भरपूर आहे. पण इथं जे खदान येते त्याच्यामुळे पाण्याचा स्रोत कायमस्वरूपी नष्ट होऊ शकतात आणि मग आमच्या शेतकऱ्यावर ते उपासमारीची वेळ येईल. आणि जर असं काही झालंच तर आम्ही इथं आत्मदहन करू.
दरम्यान या कंपनीनं ज्या परिसरात शेतजमिनी घेतल्या आहेत त्या शेतजमिनीच्या आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांच्या पिकांना या स्टोन क्रशर आणि खदानीमुळे मोठा धोका निर्माण होणार असून जमिनी नापीक होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. याच परिसरामध्ये गाव विहिरीसह शेतकऱ्यांच्या विहिरी देखील आहेत. सद्यस्थितीत या विहिरींना पाणी देखील चांगल्या पद्धतीनं उपलब्ध आहे. मात्र स्टोन क्रशरच्या ब्लास्टिंगमुळे पाण्याची पातळी खालावण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. यामुळे हा विरोध दिवसागणिक वाढत चाललाय. यातच बुधवारी या संदर्भात गावामध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. एस ए आर कंपनीच्या वतीनं या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपये एकरी नुकसान भरपाई दिली जाईल असं तोंडी आश्वासन देण्यात आलं असून गावात सी एस आर फंडातून या कंपनीच्या वतीनं एक पक्का रस्ता करण्याचं देखील आश्वासन देण्यात आलंय. परंतु स्थानिक शेतकऱ्यांनी या खदानीला आणि स्टोन क्रशर निर्मितीला या परिसरामध्ये मज्जाव केलाय. गावामध्ये ग्रामपंचायत प्रशासक आहेत. सरपंच आणि अधिकाऱ्यांनी एक दिवस आधी अजेंडा प्रसारित करून तात्काळ ग्रामसभा लावली. यावर देखील शेतकऱ्यांनी आक्षेप घेतला. सदर कंपनीला या परिसरामध्ये स्टोन क्रशर आणि खदानीसाठी परवानगी देऊ नये असा एकमुखानं ठरावही यावेळी पारित करण्यात आला. तर शासनाच्या विविध योजनांमधून अनेक कामं होत असतात, यातलाच एक भाग म्हणून या रस्त्याचं काम सुरू आहे व ग्रामसभा बोलावून ग्रामस्थांना सर्वानुमते या कंपनीला खदान आणि स्टोन क्रशरसाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी ही ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. परंतु ग्रामस्थांनी या ठिकाणी खदान आणि स्टोन क्रशर यायला नको यासाठी विरोध दर्शवला. यामुळे काही काळ या ठिकाणी गोंधळ उडाल्याचं देखील बघायला मिळालं.
खेत वाला बावड़ी ब्लास्टिंग कर रहे हैं सर, उधर तब ब्लास्टिंग करने टाइम में उधर का पानी इसमें आएगा नहीं आएगा कैसे पता चलता है सर? बावड़ी कर रहे हैं ना सर, इधर आजू बाजू वाला आजू बाजू वाला लोग बावड़ी कर रहे हैं, वो ब्लास्टिंग कर रहे हैं, ओपन ब्लास्टिंग ही कर रहे हैं वो लोग. कोई नहीं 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 बोर नहीं, बोर वाला ब्लास्टिंग वही रिग वाला ब्लास्टिंग है नहीं सर, वही है रिग रिग वाला है, वो कंप्रेसर वाला ब्लास्टिंग कर रहे हैं.
वो इतना इतना
हाँ.
गावाचं म्हणणं नाही द्यायचा विषय.
माईक सामान माईक.
सभा लावायची तर पूर्ण गावाची लावलेली आहे. मी एवढं सांगितलं तुम्हाला, जर या लोकांना सपोर्ट करायचं जरूर करा, आपलं दुमत नाही. पण त्या परिसरातला शेतकरी जर नसेल तर तुम्ही ते पण फक्त त्यांच्या ती बाब निदर्शन आणून दिली, बाकी निर्णय त्यांनी घ्यायचे. इथं काही कंपल्शन आहे का कोणावरती?
हम्म.
इथं कोणावरती काही जोर जबरदस्ती नाही. विषय असा आहे की बुवा तुम्ही एक आहे, त्यांचा ज्ञानेश्वर गिरासेंचा आहे किंवा आणखी योगेश गिरासेंचा आहे किंवा आणखी कोणाचा आहे, मी काय सांगतो, त्या परिसरातले शेतकरी असतील तर त्यांनी प्रा त्यांनी हरकत, त्यांचा तो विषय आहे, त्यांनी इथं मांडला ऑलरेडी, त्यांनी लेखी दिलेले. मी तुम्हाला गावाला एकच सांगितलंय की दुसऱ्या कुठल्या रस्त्यावरच्या असतील फक्त त्यांनी तो विचार करावा. याच्यात बंधनकारक आहे. मी सांगतो का ते लोकांनी इथं मत देऊ नये किंवा त्यांचं इथं मत मांडू नये. तुम्हाला जर सांगितलं हे कशासाठी हात वरती करणं, आज सगळ्यांनी आज सगळ्यांचं म्हणणं आहे की आता तू हा विषय सांगितला का नाही की ते यांनी हा ठराव नामंजूर करा, सगळ्यांचं म्हणणं आहे. आम्ही तुम्हाला ते सांगतो, फक्त एकदा बोट वरती करून आम्हाला सांगा की तुम्ही हा ठराव रद्द करायचा आहे. मी त्याच्या आधी फक्त मी तुम्हाला एवढं सांगून दिलं की बाबा हा विषय आहे, कारण की याचा पण, कारण की कुठला बी सरकारचा काही कामाचा कोणा प्रोजेक्ट असला तर याचाच म्हणणं बाबा कोण लोक विरोध करतात, मग ते आपल्याला पण त्याचे पण विचार की मग त्या परिसरातले आहेत का, ते तिथं राहतात का, ते गावचे, म्हणून आपण ग्रामसभा लावली. तुम्हाला जो विरोध नोंदायचा आहे तो तुम्ही सर्वानुमते नोंदवू शकतात, विषय तो नाही. फक्त मी तुम्हाला ती कल्पना देऊन दिली की त्या परिसरातले कोणी शेतकरी बंधू असतील, त्यांच्या व्यतिरिक्त आणखी असतील तर तुम्हाला जर या लोकांना यांचं नुकसान झालं तर यांना वाईट वाटणार, तर हे त्यांच्या बाजूने म्हणतीलच ना की तो काही अडचण नाही. फक्त
परवानगी लागते ते साजू पोलसाठी पोलसाठी साधे आपले ते तीन लाखाचं अनुदान असतं तरी.
हा बरोबर आहे ना, आजूबाजूला दोन तीन मीटरच्या अंदाज होत्या.
हां.
हा मग आता विषय असा आहे, तुमचा सगळ्यांचा विषय याच्यावरती काय, सगळ्यांचा तुमचा ठाम भूमिका आहे का याच्यावरती सगळ्यांची?
सगळेच गावकऱ्यांचे
तुम्हाला तेच बोटला मी तुम्हाला मगाशी तेच सांगतोय.
सगळे गावकरी सहभागी आहेत. सर्वांचं म्हणणं आहे, नाही होणार, नाही होणार, नाही होऊ शकत. सगळे गावकरी नाही होऊ शकत, नाही होऊ शकत. आज एका शेतकरी बंधूचं नुकसान झालं, दुसऱ्या शेतकऱ्याला लागणार नाही का त्याचं?
पहिला विषय मागील सभेची प्रोसिडिंग वाचून कायम करणे आणि दुसरा विषय होता एस आर सी कंपनीज तात्पुरते खडी क्रेशर मशीन ठेवण्यासाठी ना हरकत परवानगी देण्याबाबत व आयत्या वेळी येणाऱ्या विषयांवर अध्यक्ष यांच्या परवानगीने चर्चा करणे. तर आपली मागील ग्रामसभा जी आहे ती सव्वीस तारखेला झाली होती. सव्वीस तारखेला आपण ग्रामसभेची प्रोसिडिंग वाचून दाखवतो मी. ग्रामसभेची प्रोसिडिंग वाचून कायम करणे. आजच्या ग्रामसभेत ग्रामपंचायत अधिकारी यांनी दिनांक दहा अकरा दहा अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी जी प्रोसिडिंग वाचून दाखवली ते प्रोसिडिंग योग्य असल्याने ते कायम करण्याचे ठरविण्यात आले. दुसरा विषय होता आपला जी पी टी पी काम आमचा गाव आमचा विकास आराखडा तयार करण्याबाबत. नंतर तिसरा विषय होता आपला रमाई घरकुल प्रस्ताव सादर करण्याबाबत. चौथा विषय होता दोन हजार सोळा सतरा ते एकवीस बावीसपर्यंत अपूर्ण घरकुले पूर्ण करण्याबाबत. नंतर पाचवा विषय होता ग्रामनिधीमधून करावयाच्या दिव्यांगासाठी पाच टक्के खर्चाचे नियोजन करण्याबाबत. पुढचा सहावा विषय होता आपला जिल्हा परिषद मराठी शाळेच्या साहित्याचा लिलाव खटला तयार करण्याबाबत. नंतर सातवा विषय होता समाज कल्याण विभागाकडील विविध योजनांच्या लाभार्थ्याची निवड करण्याबाबत,
सर कुठला मागचा जुन्या शाळा.
खटला लिलाव तयार करण्याबाबत चर्चा नाही झाली आपली.
खटला तो चर्चा झाली मागच्या वेळेस, हे आज नाही, जुना अर्धा विषय होता.
खोल्या पाडण्याचे जिल्हा परिषद आदेश झालेला असून त्या शाळा खोल्या पाडल्यानंतर ज्या जागेवर ग्रामपंचायत कार्यालय इमारत बांधकाम करावयाचे असल्याचे असल्याने त्या शाळा खोल्याच्या साहित्याचा लिलाव खटला तयार करून त्यास पंचायत समितीची मंजूर घ्यावयाची असून त्याबाबत चर्चा केली असता ग्रामसभेत ग्रामस्थांनी सांगितले की सदरची जागा ही पुरातत्व विभाग महाराष्ट्र शासन यांची आहे. आपण ग्रामपंचायत मार्फत शाळा खोल्या पाडल्यानंतर सदरची जागा पुरातत्व विभाग ताब्यात घेण्याची शक्यता आहे. त्यावर सभेत चर्चा केली असता ग्रामस्थांनी असे सांगितले की सदरच्या शाळा खोल्या या अंदाजे पन्नास ते पंचावन्न वर्षापासून असून त्या जागेवर आहेत. त्याची नोंद ग्रामपंचायत नमुना नंबर आठला सुद्धा असून तो आपण पाठवला आहे, ते त्यांच्या पत्रव्यवहार केला आहे, त्यांचा अजून काय तिथं उत्तर उत्तर आलं नाही आपल्याला. नंतर आयत्या वेळच्या विषयावर चर्चा करण्याबाबत, नंतर आयत्या वेळच्या विषयामध्ये पशुसंवर्धन विभागाकडील योजनाची माहिती दिली. नंतर साठवण तलाव दुरुस्ती व सम सुशोभीकरण करणे तो तो आपल्याला ठराव एक दिला आहे. नंतर मेथी गाव ओडीएफ प्लस घोषित करण्याबाबतचा आपण ठराव घेतला होता. नंतर नवीन कायदेविषयक परवानगी जनजागृतीबाबत आपण विषय घेतला. नंतर ॲग्रीस्टॅक योजनेबाबत माहिती देणे, मौजे मेथी तालुका शिंदखेडा येथील घनकचरा सांडपाणी व्यवस्थापन करण्याच्या कामास मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव दिला होता. नंतर गजनराजू भील यांच्या अर्जावर चर्चा करण्याबाबत, त्या आदिवासी महिला होत्या, त्यांच्या अर्जावर आपण चर्चा करून.
त्यामुळे आता पुढील कारवाई वरिष्ठ स्तरावर केली जाईल, असं ग्रामपंचायत स्तरावरील अधिकाऱ्यांनी माध्यमांना सांगितलंय.
ग्रामसभेमध्ये ही जे सी एस आर आपली एस आर सी कंपनी आहे, त्याचा त्यांचा जो प्लांट होतो, ज्यांना सोनगिर तो दोंडाईचा हा कोयर जो रस्त्याचं काम दिलं आहे कॉन्क्रीट करण्याचं, त्याच्यामध्ये त्यांचा आमच्या तुमच्या मेथी गावाच्या शिवारामध्ये एक गट आहे पाच पाचशे पाचशे वीस ऑब्लिक एक आणि दोन, इथं त्यांना त्यांचं काहीतरी मशीन साहित्य ठेवायचं होतं. काही त्यांचे जे काही त्या खदानीसाठी जे काही साहित्य स्टोन क्रेशरचं ते त्यांना ठेवायचं, त्यासाठी विशेष ग्रामसभा लावली आणि या लोकांना त्या संदर्भात कळवलं होतं.
तर मग त्या संदर्भात लोकांची काय संमती आहे किंवा नाही यासाठी ग्रामसभा लावलेली. मग झालं, त्याच्यामध्ये हा विषय झाला आहे, लोकांनी त्याला संमती दर्शवलेली नाही सर्वानुमते.
बरं, दोन विषय होते या कंपनी संदर्भामध्ये. एक खदानीच्या याच्या संदर्भात ब्लास्टिंग करायचं आणि त्याच्यात ते स्टोन वगैरे काढून क्रेशर तयार करणं आणि अ, त्यांचं जे काही डेपो आहेत, ड- डिझेल डेपो किंवा साहित्य, हे दोन वेगळे विषय होते. या दोघही विषयांना अ, गावकऱ्यांनी सहमती दाखवली का असहमती दाखवली?
फक्त याच विषयाचा विषय होता. हा जो तुमचा मश पाचशे वीसचा जो आहे तिथे वेगळं क्षेत्र आहे.
हं.
अं, हा जो पाचशे वीसचा विषय यांचं साहित्य मशिनरी ठेवण्याचा, यालाच याच्यासाठीच फक्त आजची नामत दर्शवली.
दोघं दोघं विषय सांग द्या हो मुख्य.
आणि तो पहिला एक विषय तो ऑलरेडी आपण त्यांना जो खदानीचा होता तो सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेचा आपण त्याला या सगळ्यांच्या याच्याने ना त्याला नामंजूर पत्र दिलं आहे, नामंजूर केलेला आहे तो.
दरम्यान लाखो रुपये खर्च करून शेतकरी केळी, हरभरा, गहू, कांदा यांसारखी पिकं घेत आहेत. मात्र या कामासाठी संबंधित कंपनी तुटपुंजी नुकसान भरपाई देऊन शेतकऱ्यांना विकत घेऊ पाहत आहे का? गावचा विकास आणि भविष्याबद्दल कुणाला सोयरसुतक आहे की नाही, असे सवाल या निमित्तानं शेतकऱ्यांनी उपस्थित केले. यामुळे आता या प्रकरणी वाढता विरोध पाहता हे काम स्थलांतरित केलं जाणार की शेतकऱ्यांना आणखी आक्रमक पवित्रा हाती घ्यावा लागणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.